प्रसन्न जोशी सर बोलताय ना, साम मराठी चॅनलच्या?
हा बोलतोय.
नमस्कार सर, मी वंदना भोसले बोलतीये.
हा बोल. कोण कोण बोलताय?
मी वंदना भोसले बोलते.
हा बोला बोला बोला.
हां दादा, सॉरी सर, तुम्ही जे काल पोस्ट टाकली की बाबा निवडताना सावधान, ठीक आहे.
हो हां.
हां, ते तुमचं वैयक्तिक अधिकार आहे, तुम्हाला कोणावर टीका, पण तुम्ही सर संविधान मानता का?
काय म्हणतो?
तुम्ही संविधान म्हणतो नाही, मी एक स्त्री आहे.
नाही नाही, काय म्हणाला तुम्ही?
अच्छा, हां, तुम्ही संविधान मानता का?
हो, मी लिहिलं ना त्याच्यामध्ये संविधान सर्वश्रेष्ठ आहे असं लिहिलेलं आहे त्यामध्ये.
सर्वश्रेष्ठ आहे, मग तुम्ही संविधानाच्या विरोधात भूमिका घेताय, म्हणजे तुमच्या पोस्ट संविधान विरोधीच आहे.
कुठे संविधान श्रेष्ठ आहे म्हणतोय मी?
तुम्ही संविधान विरोधी पोस्ट केली आहे तुम्ही.
नाही, मला नाही वाटत असं. मी आपल्या मताचा आदर करतो, पण मी तर उलट म्हटलेलं आहे की
कारण बागेश्वर धामनी, बागेश्वर जे महाराज आहेत, मी बागेश्वर महाराजांचे काही काय ते काय म्हणतात समर्थक वगैरे असल्यातला काही प्रकार नाही आहे. तर जे बागेश्वर महाराजांनी भूमिका मांडलेली आहे मनुस्मृती दहन हे चुकीचं आहे, तर त्या विचाराशी मी सहमत आहे. तर तुम्ही कुठल्याही धर्माचा ग्रंथ जाळण्याचं समर्थन कसं करता? कारण संविधानाच्या आर्टिकल 25 ते 28 मध्ये धार्मिक स्वातंत्र्याचे अधिकार दिलेले आहेत, त्या अधिकाराचा हनन तुम्हाला करण्याचा अधिकार कोणी दिला?
मी कुठेही कुठल्याही ग्रंथाच्या कोणत्याही प्रकारे काही करण्याच्या बाबतीत मी लिहिलेलं नाही.
मग तुम्ही बागेश्वर धाम जे आहेत महाराज आहेत, त्यांनी जे वक्तव्य ट्विट केलं की मनुस्मृती दहन करणं चुकीचं आहे, तर तुम्ही त्याला विरोध का करताय?
मग मला त्यांच्याबद्दल काहीच म्हणायचं नाहीये.
मग तुम्ही तेच केलं.
मी म्हणालो बाबासाहेब सर्वश्रेष्ठ आहेत, बाबासाहेब सर्वश्रेष्ठ आहेत, संविधान सर्वश्रेष्ठ आहे.
बाबा बाबा ऐका ना, बाबासाहेबांचा आणि मनुस्मृतीचा आमचा काय संबंध? आमची मनुस्मृती आम्ही मानायची न मानायची, एक मी स्त्री आहे म्हणून मी माझ्या घरी मनुस्मृतीचं पूजन करते, वाचन करते, म्हणून मी तुम्हाला ठामपणे म्हणते की त्यात चुकीचं काही नाहीये. स्वतः BR आंबेडकरांनी त्यांच्या भाषणामध्ये मनुस्मृतीचं समर्थन केलेलं आहे. हिंदू कोड बिलमध्ये मनुस्मृती अनुसार हे केलं, स्त्रियांना हक्क अधिकार दिलेले आहेत. मग तुम्ही मनुस्मृती विरोध का करता? तुम्ही बागेश्वर धामच्या भूमिकेला तुम्ही विरोध केलाय, तर तीच भूमिका माझीच आहे.
मी जसं
कारण मला वाटतं की म्हणजे तुम्ही हां,
मग तुमच्या मताचा मी आदर करतो. मी त्यांच्याबद्दल काहीच म्हणालेलो नाही. माझं म्हणणं आहे संविधान सर्वश्रेष्ठ आहे, त्यांचं म्हणणं आहे मनुस्मृती सर्वश्रेष्ठ आहे.
संविधान सर्वश्रेष्ठ आहे, पण त्यांनी जी भूमिका मांडली की मनुस्मृतीचं दहन नाही झालं पाहिजे, तुम्ही त्या भूमिकेला मग तुम्ही तोच स्क्रीनशॉट टाकलेला आहे.
मग त्यांचं माझं कुठे काय म्हणणं आहे? मी त्याच्याबद्दल काहीच बोललेलो नाही आहे.
तुम्ही टाकला का मुल्ला मौलाना किंवा पादरी बनते यांच्यापासून सावधान, ते निवडताना सावधान.
त्यांना
तुम्ही कुराण बायबल जाळण्याचं समर्थन करताल का?
मी तुमच्या मताचा आदर करतो. माझं काय मत आहे ते मी मांडलेलं आहे ताई त्यामध्ये.
आदर करा. मग तुम्ही आमच्याच हिंदू धर्मग्रंथांना काय हे करता, तुम्ही टार्गेट करता?
मी कुठेही टार्गेट नाही केलेलं.
आमच्या म्हणजे तुम्ही संविधान, दादा तुम्ही संविधान विरोधी भूमिका, संविधान विरोधीच म्हणजे बागेश्वर महाराजांनी काही चुकीचं बोललेलंच नाही, त्यामध्ये सांगितलंय संविधानानुसारच बोलले ना.
माझ्या पोस्टमध्ये कोणत्याही धर्मग्रंथाचं नाव नाही. माझं फक्त म्हणणं आहे की संविधान सर्वश्रेष्ठ आहे. बाकी कुठल्या धर्मग्रंथाचं नाव तरी लिहिलंय का मी त्यामध्ये? ते तुमचं मत, मी तुमच्या मताचा आदर करतो ताई.
तुम्ही का विरोध करताय दादा?
मी आदर करतो म्हणाले.
तुम्ही लोकशाहीचा चौथा खांब पूर्ण कोसळून टाकलेला आहे. एक विशिष्ट भूमिकेतूनच तुम्ही भूमिका मांडताय तुमची.
बर, ठीक,
हा, मग आमच्या हिंदूंच्या धर्माला मुघल ते निजाम मुघल जशा ज्या प्रकारे हिंदूंच्या आस्थेवर आघात करत तेच तुम्ही करताय.
बर बर, चालेल. मी बर
मग तुम्ही संविधान
बर, मी तुमच्या मताचा आदर करतो, जरी मी त्याच्याशी सहमत नाही. मी काय लिहिलंय ते स्पष्ट आहे, ते सगळ्यांच्या समोर आहे.
ते वाचलंय ना मी. ते बागेश्वर महाराजांची जी भूमिका आहे ते हो का,
मी म्हणाले सर्वश्रेष्ठ आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी.
संविधानाबद्दल आमचं बागेश्वर महाराजांनी संविधानाला विरोध कुठे केलाय त्यामध्ये? त्यांनी काय केले की कुठल्याही, अच्छा तुम्ही संविधान विरोधी आहेत, संविधान विरोधी आहेत आणि हिंदू विरोधी आहेत.
मॅडम, मी थोडंसं इकडे आता वर्किंग डे चालू आहे, तुमचं मत मी ऐकून घेतलं आणि मी माझंही मत सांगितलेलं आहे. Really thank you for calling. तुमचं मत सांगितल्याबद्दल खूप मी तुमचा आभारी आहे.
नाही नाही, विरोधी आहेत, बाडगे आहेत तुम्ही, बाडगे पत्रकार आहेत.